सकाळी सकाळी कर्जत गाडी पकडून मी एका सुंदर ठिकाणी चाललो होतो. एखाद्या चांगल्या कामासाठी माणूस बाहेर निघाला की उत्साही असतो. आम्ही सुद्धा अशाच एका चांगल्या कामासाठी नेरळला निघालो होतो. रेल्वे स्टेशनच्या बाहेर येताच छत्रपती शिवरायांचं दर्शन झालं आणि आशीर्वाद घेऊन मग आम्ही सगळे आमच्या पुढच्या वाटेला निघालो. रिक्षातून जाताना उजव्या बाजूला माथेरानचा डोंगर दिसत होता. पुढे आम्ही असलगावच्या रस्त्याला लागलो. दोन्ही बाजूला झाडं सुंदर दिसत होती. आम्हाला मध्ये माथेरानच्या टॉय ट्रेनचा ट्रॅकसुद्धा मिळाला. रस्ता अक्षरशः आमची परीक्षा घेत होता. तसेच शाळेत जाणारी मुलंसुद्धा आम्हाला रस्त्यात भेटत होती. ही रोज कसा प्रवास करतात हा विचार मी केला. रस्ते बघून रिक्षा जणू काही चंद्रावर चालते असं वाटत होतं. आता सध्या शहरांच्या रस्त्यांची अवस्थासुद्धा अशीच आहे, त्यामुळे गावात काही माझी जास्त अपेक्षा नव्हती. रस्त्यात आम्हाला एक छोटीशी शाळा लागली. त्या शाळेतल्या मुलांना हाय बाय करून मग आम्ही आमच्या पुढच्या रस्त्याला निघालो. आता इथून पुढे आम्हाला चालत जायचं होतं, कारण रिक्षावाल्याने पुढे येण्यास नकार दिला होता. आता या सगळ्यात सुद्धा एक वेगळीच मजा आहे आणि हे शनिवार रविवार घरी झोपून राहणाऱ्यांना समजणार नाही. एवढा खडतर प्रवास करून आम्ही कुठे आलो आहे, तर आम्ही आलो आहे माथेरान नेरळ जवळच्या एका शाळेत, जी शाळा भेकरेवाडीपासून जवळजवळ वरती अर्धा तास चालत आहे. नाण्याची माळ म्हणून नाव आहे त्याचं. नाण्याची माळ ॲक्च्युली हा एक वाडी आहे आणि तिथे एक चालते प्राथमिक शाळा. आता आम्ही ते का आलो आहे ना, ही गोष्ट तुम्हाला समीर आता सांगतील.
नमस्कार, जय शिवराय. मी समीर सुरेश यादव, श्री सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचा एक सदस्य. अतिशय दुर्गम भाग, म्हणजे आताही स्वप्नीलने सांगितल्याप्रमाणे रस्ता खूप खराब, म्हणजे एक म्हणजे मातीचाच रस्ता आहे असं समजा. आणि इथे आम्ही या शाळेमध्ये एकदा भेट देण्याकरता आलो होतो आणि आम्ही तिथल्या म्हणजे तिथली परिस्थिती बघितली तर एक दीड वर्षापूर्वी शाळा उभी राहिली आहे तिथे. तत्पूर्वी ती शाळा एका खाली घरामध्ये एका किंवा त्यांच्या गोट्यामध्ये भरायची. त्यानंतर मग त्या तिथल्या शिक्षकांनी प्रयत्न करून सर्व म्हणजे गा गावातील ग्राम वरिष्ठ ग्रामस्थ असतील किंवा नेते मंडळी असतील त्यांना विचारून त्या एका शाळेसाठी त्यांनी निधी उभा केला. आज ती शाळा दोन खोल्यांची शाळा उभी आहे शाळा उभी आहे पण तिथे ज्यावेळी आम्ही विचार म्हणजे पाहणी करायला गेलो शाळेची, त्यावेळी शिक्षकांनी सांगितले की सध्या आमच्याकडे म्हणजे शाळा आहे पण आता सध्या ह्या मुलांना बसण्यासाठी बेंच नाहीत. आणि खरंच ती परिस्थिती अशी होती की आत्ता पावसाळ्यामध्ये त्या शाळेच्या जमिनीला जो खाली ओलावा मारतो तर थंडीमध्ये तिथे खूप म्हणजे थंडी असते, गारवा असतो, गादीला एकदम थंड असते. तर आम्ही आमचा जो सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचा आमचा जो ग्रुप आहे, समूह आहे, त्यामध्ये आम्ही ही गोष्ट सांगितली. लगेच दोन दिवसामध्ये निधी उभा उभा करून आज बेंच आपण तिथे पोचलेले आहेत. आज बेंच देण्याचा कार्यक्रम आहे, तर परिस्थिती आपण पुढे आपण बघूच.
ही एकच शाळा नाही आहे, अशा कितीशा शाळा आहेत ज्यांच्यासाठी हे कार्य करतायत. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की जी परिस्थिती आम्ही बघितली आहे शिक्षणासाठी, ती अजून कोणी बघू नये त्यासाठीच हे सगळं कार्य चालू आहे.
आणि एक उद्दिष्ट म्हणजे मराठी शाळा टिकून राहाव्या. आपल्या आज जर मराठी शाळा तुम्ही जर बघत असाल तर ह्या अशाच ठिकाणी म्हणजे आज आहेत, नाहीतर आज मुंबईमध्ये तुम्ही माहिती आहे, मुंबईमध्ये कशाला या हाकेच्या अंतरावरती जी काही म्हणजे शहर आहेत त्यांच्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे.
हा मराठी, कारण की
पण जर बघाल तर मराठी शाळा टिकवण्याचं म्हणजे टिकतात त्या ह्याच गावामध्ये आणि आदिवासी पाड्यांमध्ये.
आणि तुम्ही कोणी कमेंट कराल याच्या आधी सांगतो की दादांची दोन्ही मुलं मराठी शाळेत शिकतात, माझा मुलगा मराठी शाळेत शिकतोय, त्यामुळे आम्हाला हा बोलण्याचा हक्क खरंच आहे. काय विकता तुम्ही?
दूध.
दूध. कुठे घेऊन जाताय दूध?
माथेरान.
माथेरानला. आणि आणता कुठून?
हां, इथं असेल धनगरवाडी.
असेल धनगरवाडीवर. मग इथं तुम्ही चालत कुठपर्यंत जाणार?
जुम्मापट्टीपर्यंत.
अरे बापरे.
हां हां, तिथून माथेरानला टॅक्सीने जाणार वरती.
आणि तिथून मग माथेरानला जाणार? ते कसं जाणार? अरे बापरे, ठीक आहे. नाव काय तुमचं?
योगेश.
योगेश. ठीक आहे, ठीक आहे, चला.
अच्छा.
तुम्ही जर तुमच्या रोजच्या जगण्याला दोष देत असाल ना, तर मला एकदा दादा भेटलेला जो राहतो इकडे धनगरवाडीत, तो तिकडून माथेरानला दूध विकायला चाललेला आणि तो इथून जवळजवळ चालत चाललाय जुम्मापट्टीपर्यंत. अर्धा पाऊण तास तो आता तिकडून चालत जाणार जुम्मापट्टीला, तिकडून तो टॅक्सी करून माथेरानला जाणार आहे, तिकडून तो दूध विकून परत हेच सगळं करत तो रिटर्न येणार आहे. तर जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनला किंवा डेली जगण्याला किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला कंटाळा येतो, तुम्ही दोष देताय ना, तर यांचं जगणं एकदा जगून बघा, मग समजेल की पोट भरण्यासाठी काय काय करावं लागतं ते. आणि अशा ठिकाणी शाळा आहे. दादा कुठे चाललाय तुम्ही
आम्ही माथेरानला चाललो आहे.
आणि काय विकायला चाललाय?
हे दुधाचा धंदा आम्ही करतो.
दुधाचा धंदा. मग तुम्ही पण इथून जुम्मापट्टीपर्यंत चालत जाणार आणि तिथून परत तिथून परत टॅक्सी.
हो, दूध. हां, बरोबर, तुम्ही जाणार अस्सल धनगरवाड्याला चालले.
इथे नाणेवाच्या.
हां, बरोबर, ते आमचंच गाव ते.
नाण्याच्या माळ्याच्या शाळेत चाललोय आम्ही, तिकडे बेंच द्यायचे आहेत ना म्हणून.
हां हां, बरोबर. हां.
मग तुम्ही रोज असाच प्रवास करता?
बारा महिने उन्हाळा पावसाळा.
असाच प्रवास करता?
असाच असाच प्रवास करतो.
मावशी दिसतं कसं आहे समोरचं? शाळेवाल्यांनी बरीच तयारी केलेली दिसते लांबूनच. फायनली शाळा दिसली. हॅलो, सकाळी लावले. एवढा काय करायची गरज नव्हती, पण खूप केलं तुम्ही लोकांनी. तुम्ही जेव्हा मराठी शाळांमध्ये जाता ना, तुम्हाला काहीसा असा बोर्ड प्रत्येक ठिकाणी दिसतो, तरी मराठी शाळेची खासियत आहे. हे बेंच देण्यात आले आहेत सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानतर्फे आणि लादी आहे ना तेवढीच थंड आहे, तर बेंचची किती जास्त गरज होती दिसतं इथे आल्यावर.
हे शाळेचं उद्घाटन झालं आहे फेब्रुवारीमध्ये आणि खूप लोकांच्या अथक प्रयत्नांनी शाळा उभी राहिली आहे. आता ही काही माणसं आहेत गावातलीच, ही मुलं आहेत, यांच्यासारख्या लोकांच्या प्रयत्नांमुळे शाळा उभी राहिली. आणि ते काही नावं लिहिली आहेत ह्या लोकांनी ज्यांनी असं मदत केली. हे सर आहेत आपल्यासोबत.
नमस्कार, मी नाण्याचा माळ शाळेचे श शाळेचा शिक्षक दहिफळे सर. पहिले जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा इथं अशी परिस्थिती होती की इथं मुलांना बसण्यासाठी कुठलीही इमारत, कुठलीही सुविधा काहीच नव्हतं. पण जेव्हा आम्ही दोन हजार तेवीसला हजर झालो त्यानंतर आम्ही असं च निश्चय केला की मुलांना बसण्यासाठी पहिलं इमारत पाहिजे आणि इमारत बांधण्यासाठी सरकारचा कुठलाही फंड उपलब्ध नव्हता. मग आम्ही सगळे गावाची मिटिंग घेतली आणि गावकी बसून चर्चा केली की काय करायचं काय नाही. त्यानंतर सगळ्या गावातल्या लोकांनी सहकार्य करायला सुरुवात केली की आम्ही हे देऊ ते देऊ ते देऊ, एक एक मदत करत करत आम्ही पुढे गेलो. आणि आम्ही जेव्हा बाजूच्या गावी फिरलो तेव्हा आम्हाला राजकीय नेत्यांनी, आणखी उद्योजकांनी, आणखी इतर परिसरामधले जे लोक होते त्यांनी आम्हाला जे जे होईल ते ते देणगी दिली आणि आमच्या गावातल्या स- सर्व ग्रामस्थांनी श्रमदानातून आम्ही हे जे केलं आहे ते उभा केलं आहे आणि आमची मुलांना बसण्यासाठी शाळाचं काम पूर्ण केलं.
आधीची परिस्थिती कशी होती? शाळा कुठे भरायची, मुलं कुठे जायची?
आधीची परिस्थिती अशी होती की आम्ही एका जनावरांच्या गोठ्यामध्ये बसायचो काही दिवस, तिथं बसलो काही दिवस. आमच्या अध्यक्षांनी घर दिलं, एक खोली दिली, त्या खोलीमध्ये आम्ही खूप दिवस काढले आणि एवढ्या अडचणीवर मात करत करत आम्ही इथपर्यंत आलो. परंतु आम्हाला जे बाकीच्या लोकांनी सहकार्य केलं ते खूप चांगलं केलं आणि ग्रामस्थ आमचे एवढे चांगले आहेत की ते आमच्यासाठी खूप काही सगळं आहेत.
मग चौथी नंतरच्या मुलांना शाळेत कुठे जावं लागतं?
चौथी नंतरच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी इथून चार किलोमीटर पायपीट करत जुम्मापट्टी शाळेत जावं लागतं.
ती शाळा दहावीपर्यंत आहे.
इथून ती शाळा आठवी सातवीपर्यंत आहे. त्यानंतर माणगाववाडी म्हणून माणगाववाडी म्हणून एक आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये ती मुलं दहावीपर्यंत जातात.
म्हणजे आता सध्या ही शाळा नवीनच झाली सुरू आणि त्यामध्ये अजून सुधारणा आता होतच राहणार आहे.
हो, होतच राहणार. आमची इच्छा आहे खूप आणखी वर्ग वाढवायचे, आणखी प्रगती करायची, आणखी मुलांचा विकास करायचा. आमचे गावकरी सोबत असल्यामुळे आम्ही काही करू शकतो असा आम्हाला विश्वास आहे.
या सरांसारखेच हे जे गावकरी आहेत, तुमची नावं सांगता का?
दीपक.
मनोहर सांबरे.
नागेश गोरे.
मनोज शिंगाडे.
तर यासारख्या लोकांमुळेच, दादा तुमचं नाव?
भगवान गोरे.
भगवान गोरे.
तर यासारख्या लोकांमुळेच ही शाळा उभी राहिली आहे. मदत करणारे खूप असतात, पण जे ग्राउंड लेवलला काम करतात ते ही सगळी गावातली मुलं आहेत आणि यांच्यामुळेच. तर आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही शाळा चालवताय आवडीने म्हणून.
नाही ती आरामात का संध्याकाळ होती काय प्रॉब्लेम नाही.
तुझं नाव काय बाबू? नाव काय तुझं?
आमचं छोटे खाणी छोट्या शाळेचं, छोटे खाणी छोट्या गावचं छोटं स्वागत आहे. धन्यवाद. परत खरोखर असा कडक आवाज आणि मावळ्यासारखाच मावळा आहे. आल्या आल्या समजला मला.
खरं तर मुलांनो, ही तुमची जी शाळा उभी राहिली आहे ना, हे श्रेय जरी या लोकांचं असं कोणी बेंच आणून दिले तर तुमच्या सरांचं खूप मोठं योगदान आहे. एकदा सरांसाठी टाळ्या वाजवा, कारण की शिक्षणामुळे. आणि सर, हे माझ्याकडून तुम्हाला सर, कारण की तुम्ही एवढं काम केलं आणि हा पण सन्मान तुमच्या नावावर.
तुम्ही सोबत आहात, हाच मोठा सन्मान आहे आमच्यासाठी. एवढी मेहनत घेतली ना त्यांनी, खूप मेहनत घेतली. हा, काल बेंच आणून अ, डोक्यावर उतरवल्या, ठेवल्या, मग गेले. त्यासाठी जोरदार टाळ्या होत्या, जोरदार.
कारण असा प्रतिसाद मी कुठच्या शाळेत बघितला नाही, जसं सनीने सांगितलं त्याप्रमाणे. कारण हे एवढे एखाद्या कार्यक्रमाला एवढे म्हणजे गाव गाव गावकरी मंडळी सर कदाचित येतात. आज एवढ्या आम्ही आज जवळ बरंच सात ते आठ शाळा फिरलोय, पण हा तुमचा आणि हां तर खरंच हां आज आम्हाला येताना तिकडून दमछाक झाली, पण तुम्ही ते बेंच आज सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही खांद्यावरती किंवा कसे ज्या पद्धतीने आणले त्यासाठी खरंच तुमचं कौतुक.
आमच्याकडे खूप आहे. कालचं नेमकं मला एक जबरदस्त विशेष वाटलं, आमच्या महिला भगिनींनी
आणि ह्या गुरुजींचं दहीफळे गुरुजी, परत ते अजून आपले दुसरे सर, त्यांचं नाव काय, ठाकरे सर, ते त्यांची काही माझी भेट झाली नाही, पण त्या व्यक्तीचंही खरं खूप खूप कौतुक करावं वाटतं, कारण ते तुमच्या अगोदरपासून इथे त्या शाळेमध्ये एकत्र आहेत.
नाही, आम्ही सोबत होतो.
याच्यामागे बरेच जण असतात जे प्रत्यक्ष म्हणजे आता काही आलेत काही नाही आलेत, त्यांचेही खरंच या माध्यमातून धन्यवाद की त्यांनी ह्या उपक्रमाला मदत केली. एकटा समीर किंवा एकटा मंगेश किंवा एकटा सनी किंवा स्वप्नील किंवा निखिल, हा एकटा कोण आहे, यांच्या मागे जे कोण जाते आहेत त्यांचं सहकार्य आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होतात, नाहीतर ह्या होत नाहीत.
आमचं आणि आमच्या मुलांचं भाग्य आहे. आपल्या सेवेतून जे शाळेसाठी बेंच दिले आहेत त्याची आठवण आणि प्रेरणा कायमस्वरूपी आमच्या मनात राहील.
जशी मुलं खाली बसत होती तसं बेंच भेटले हे त्यांचा आभार आहे. आणि तसेच शिक्षक पण ठाकरे सर, डोईफोडे सर आजपर्यंत त्यांनी खाली बसायच्या पक्षी इमारत त्यांनी मिळवून घेतली, सगळी बांधून घेतली.
आमची मुलं खाली बसण्यापेक्षा त्यांच्यासाठी तुम्ही बेंच दिले, याच्यासाठी धन्यवाद. Thank you.
आणि हे दादा काय बोलले माहिती आहे का, एक वेळेस गाणं बोलतील पण भाषण नाही बोलणार, तर गाणं गाणं बोलून
सगळ्यांना जोरात बोलायचं. एक दोन तीन स्टार्ट.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आम्ही दोनच अप्रूप पडले, शाळेच्या इमारतीचा आणि हे बेंचचं. असंही कोणा जर काही मागायला गेलं तर सहज कोणी पाच हजार दोन हजार चार कोणी देत नाही. तुमच्या प्रतिष्ठानकडनं आम्हाला एवढी मोठी वस्तू भेटले आणि ती आमची एवढी पिढ्या जाईल, एवढ्या स्मरणात राहील एवढी वस्तू आमच्या मुलांना शाळेला भेटली. ह्या बेंचवरती बसून आमची मुलं भविष्याचा धडा गिरवणार आहेत, त्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि दुसरं, ही शाळा कुठल्या कुठल्या संघर्षातून उभी राहिली. ह्या शाळेत जेव्हा वर्गखोली उभी राहिली तेव्हा ह्या वर्गखोलीत एक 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 वस्तू जमवता जमवता किती संघर्ष केला आणि या संघर्षामध्ये गावकऱ्यांनी किती साथ दिली, बाहेरच्या व्यक्तींनी किती साथ दिली, तुमच्यासारख्या प्रतिष्ठानने किती साथ दिली, हे सगळं लिहून ठेवण्यासारखं. आणि सगळ्या आमच्या माता भगिनी आहेत ना, एवढ्या सहकार्य करतात की त्या काल मी त्यांचं कालचं अक्षरशः दुःख बघितलं. तिथून उचलून दिल्यानंतर काही नाही वाटलं, पण जेव्हा ते इथं आल्या ना, इथं इथे इथे आल्यानंतर त्यांचे चेहरे बघण्यासारखे होते. इथं आम्ही जसा मोकळा येतो ना, मोकळा चालत, तर आम्हाला इथं आल्यानंतर आ- काय होतं फक्त आम्हालाच माहिती. आणि त्यांनी एवढं ओझं डोक्यावर उचलून आणून इथं टेकवलंय, म्हणजे त्यांची कमाल व्हायला पाहिजे. त्यांच्यासाठी ना जोरदार टाळ्या वाजायला.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू राष्ट्र की. या मुलांना शाळेच्या खिडकीतून रोज सह्याद्री दिसतो, यापेक्षा मोठं भाग्य ते काय असेल? या प्राथमिक शाळेच्या मुलांबरोबर मजा मस्ती करताना परत जाऊन पहिलीच्या वर्गात बसलो असं वाटत होतं.
चांगला पोरगा नाही, मग टाकू का नको? टाकू ना, फुल फेमस याचं टाकू, असा असा पोहे खातो म्हणून. आम्हाला अपेक्षित नसताना सुद्धा गाववाल्यांनी इथे जेवणाची जय्यत तयारी करून ठेवली होती. यांच्या हातचं जेवण जेवायला भाग्य लागतं आणि यांच्या जेवणात सर्वात स्पेशल डिश होती ते म्हणजे यांनी वाढलेलं प्रेम. शहर इथून दिसतंय पण शहराच्या दगदगीपासून ही लोकं दूर आहेत आणि कदाचित या ठिकाणी आम्ही पुन्हा पण येणार आहे, दिवाळीचा एखादा कार्यक्रमसुद्धा करणार आहे. पण आज जिथे जी आम्ही सेवा दिली, जे बेंच दिले, या लोकांनी आमचा उत्तम पाहुणचार केला. म्हणजे जेवण, नाश्ता, पोहे वगैरे सगळंच काय करून ठेवलेलं, पण इथून निघायचं मन नाही होते अजिबात. म्हणजे एवढं रिलॅक्स वाटतंय ना.
निसर्गामध्ये येऊन नेहमी मस्तच वाटतं.
आणि शनिवारी घरी झोपून राहण्यापेक्षा हे बरं आहे.
हे बरं आहे. <laughs> ते आपल्याला वाटतं तिकडे की बेडमधून उठावं की नाही उठावं, पण उठावं, नक्की उठावं. निसर्गाने नेहमी उठावं. मस्त वाटलं एकदम.
तर आता मी निघणार आहे इथून आणि नेरळवरून जी गाडी मिळेल ती पकडणार आहे. जसं तुम्हाला वेळ मिळेल ना शिक्षणासाठी किंवा असे छोटी मोठी गावं आहेत, ह्या लोकांना काही गरजा असतात ह्यांच्या. आपण खूप चांगलं आयुष्य जगतोय, पण या लोकां जे आपण डेली जगतोय ना ती काही लोकांसाठी लक्झरीसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही जे डेली जेवताय, तुम्ही जे कपडे घालताय, तुम्ही जो फोन वापरताय, हे तुमच्यासाठी नॉर्मल लाईफ आहे, पण काही लोकांसाठी ती लक्झरी आहे. तर अशा लोकांना नेहमीच मदत करायचा प्रयत्न करत राहा. आणि आम्ही अशा शाळेत वगैरे येत असतो. तुम्हाला या कार्यक्रमाला जोडून घ्यायचं असेल आमच्यासोबत तर मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला जोडून घेईन कार्यक्रमांसाठी. तुम्हीही हातभार लावू शकता आणि जो आनंद आम्ही मिळवतोय तो आनंद तुम्हीही मिळू शकता. बाकी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.